नमस्कार, गुड मॉर्निंग. सकाळी उठून दरवाजा खोलत नाही तर बघा मला काय दिसलंय. एवढ्या साऱ्या मधमाशा माहीत नाही कुठून आल्या होत्या तर. आणि इकडे मी मस्त नाश्ता बनवलेला. संध्याकाळी बरं नव्हतं तर जेवणच केलं नव्हतं, तर भात तसाच उरलेला. मी म्हटलं चला आता फोडणीचाच भात बनवूया आणि मला फोडणीचा भात भरपूर खायला आवडतो. आणि मस्त नाश्ता केला. आणि इकडे Urvansh सकाळीच हेअरकट करून आलेला, जो की त्याची हेअरकट मला बिलकुल आवडलेली नाही, कशी काय केली काय माहिती. आणि याच्या वेळेस उडदाची डाळ आणलेली, मला सांबारवडा बनवायचा होता. म्हटलं चला उशिरा का असो ना, मग इकडे उडदाची डाळ पण भिजवून घेतली. आणि इकडे कपडे पण धुवायचे होते, भरपूर दिवसांनी आज छान ऊन निघली होती, तर इकडे मी मस्त कपडे पण धुवायला घेतले. कपडे धुवत नाही तर बघा मला काय दिसलं. इकडे मधुमक्खी येऊन बसलेली, जे आम्ही विचार करत होतो कुठे गेल्या, तर हे इथे येऊन बसल्या होत्या. आणि ताईंनी बघा मला अख्खा इडलीचा पात्रच पाठवलेला. मग ताई म्हणे की गरम गरम इडली खाऊन घे, तर मग मस्त इडली काढली. ताईने सांबार चटणी सगळंच पाठवलेलं, मस्त नाश्ता केला. तितक्यात एक पार्सल आले ते घेतलं. तर आजचा दिवस असा होता. चला भेटूया उद्या, बाय.